हाय, हॅलो, नमस्कार. मी मीनाक्षी, मीनाज तडकामध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत करते. तर आजची आपली रेसिपी असणार आहे शिरा. तर शिरा सगळेच जण घरी बनवतात, तर आज आपण नॉर्मल शिरा बनवत नाही आहोत, आज आपण बनवत आहोत Pineapple शिरा. कारण मार्केटमध्ये सगळे छान असे फ्रेश पायनॅपल्स आलेले आहेत. सो आज आपण बनवणार आहोत Pineapple शिरा. सगळ्यांनाच नक्कीच आवड आवडणार आहे. सो आपण पटकन रेसिपीकडे जाऊया आणि चटकन तुम्ही आजच्या आजच करून बघा हा Pineapple शिरा.
तर Pineapple शिरा बनवण्यासाठी इथे मी एक वाटी रवा घेतलेला आहे आणि साधारण तेवढंच मी इथे पायनॅपल बारीक कट करून घेतलेला आहे. आता या कढईमध्ये मी रवा असाच कोरडा भाजून घेत आहे. तर शिरा असो किंवा उपमा असो, रवा कोरडाच भाजून घ्यायचा आणि नंतर मग शिऱ्यासाठी तर वरून तूप घातलं तरी चालेल, पण मग उपम्यासाठी तुम्ही नंतर मग तेलामध्ये रवा टाकू शकता, पण आधी शक्यतो कोरडा रवाच भाजून घ्यायचा, त्यामुळे तो पटकन भाजतो. आता इथे पन्नास टक्के रवा भाजलेला आहे. याच्यामध्ये मी साधारण पाव वाटी होईल इतपत तूप घेते. तर गॅसची फ्लेम ऑनच आहे आणि आता आपण हे सगळं मिक्स करून आता एकदम कमी फ्लेमवरती आपल्याला हे सगळं रोस्ट करत राहायचं आहे, व्यवस्थित परतत राहायचं आहे. जर तुम्ही परतवण्याचं थांबवलं तर रवा करपू शकतो, सो कंटिन्युअसली याला हलवत राहायचं आहे. आता साधारण पाच मिनटं झालेली आहेत, आपण याच्यामध्ये तूप टाकलेलं आहे आणि जेव्हा रवा ऐंशी टक्के भाजतो त्यावेळेला आपण याच्यामध्ये आपल्या आवडीचे कोणतेही ड्रायफ्रूट्स वापरू शकता. इथे मी काजू आणि बदाम दोन्हीही घेतलेला आहे आणि रवा आपला व्यवस्थित भाजलेला आहे. इथे तुम्ही बघा, रवा असा वेग मोकळा दिसायला लागला की आपल्या लक्षात येतं की रवा व्यवस्थित भाजलेला आहे. आता व्यवस्थित रवा शंभर टक्के भाजल्यानंतर याच्यामध्ये मी घातलेले आहे अननस किंवा पायनॅपलचे तुकडे. तर हे आपल्याला नॉर्मली फक्त एक ते दोन मिनिट चांगलं परतून घ्यायचं आहे. याला काय आपल्याला फ्राय करत किंवा पूर्ण कोरडं होईपर्यंत भाजलं पाहिजे असं काही नाही आहे. तर आपण याच्यामध्ये जस्ट मिक्सअप होण्यापुरतं दोन मिनिट परतून घेणार आहोत. आता हे पायनॅपल आणि रवा व्यवस्थित मिक्स झालेला आहे. तर जितका रवा घेतला होता आपण त्याच्या दुप्पट म्हणजे दोन वाट्या पाणी मी इथे उकळून घेतलेलं आहे आणि हे उकळलेलंच पाणी आपण याच्यामध्ये घालणार आहोत. आणि पाणी घालताना काय करायचं, गॅसची फ्लेम एकतर तुम्ही बंद करू शकता किंवा अगदी कमी ठेवून मगच याच्यामध्ये पाणी हळूहळू करून घालायचं आहे.
नाहीतर काय होतं, फ्लेम जर गॅसची मोठी असेल तर रव्याचं तापमानसुद्धा वाढलेलं असतं आणि उकळलेलं पाणी आपण रव्यामध्ये घालतो तर त्याच्यामुळे फस रवा फसफसून बाहेर येण्याची शक्यता असते. आता रवा आणि पाणी चांगलं मिक्स झालेलं आहे, रवा शिजलेला आहे. अशा वेळेला आपण बरोबर अर्धी वाटी साखर इथे घातलेली आहे आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. साखर चांगली मेल्ट होईपर्यंत आपण चमच्याने व्यवस्थित हलवून घ्यायचा आहे शिरा. आणि हा शिरा थोडासा रसरशीत होतो, थोडासा ज्यूसी होतो, कारण आपण याच्यामध्ये फ्रेश Pineapple घातलेला आहे त्याच्यामुळे. तर आता याच्यावरती झाकण ठेवून आपण याला चांगली दोन ते तीन मिनिट वाफ येऊन देऊया. बघा, अगदी दोनच मिनिटांमध्ये रवा व्यवस्थित उमललेला आहे. अगदी ओठांनी खावा असा शिरा तयार झालेला आहे. हा शिरा लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडतो. महत्त्वाचं म्हणजे जर अननस आणला असेल तर अननस खाल्ल्यानंतर बरेचदा आगाग होते, जिभेची आगाग होते, घशाची आगाग होते, तर मुलं सहसा अननस खात नाहीत. तर अशा वेळेला तुम्ही त्यांना शिऱ्यात घालून देऊ शकता. त्याची सर्व करायची सुद्धा एक वेगळी पद्धत आहे. तर जसं मी आता व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे अशा पद्धतीने त्यांचा जोही आवडता शेप असेल त्या शेपमध्ये तुम्ही सर्व करू शकता. त्याला वरून असं ड्रायफ्रूट्सने छान डेकोरेट करू शकता. बरेच वेळेला मी वाटीमध्ये शिरा घेऊन वाटी अशी उपडी घातली की त्याचा छान केक तयार होतो, म्हणजे केकचा आकार येतो, तोही लहान मुलांना जास्त आवडतो. सो तुम्ही कोणत्याही शेपमध्ये असं जेव्हा सर्व करता तेव्हा मुलं नक्कीच आवडीने खातात. तर आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा.